मंगळवारी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती देण्यात येते. मंगळवारी दुपारी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम इथं हा हल्ला झालाय. दोन ते तीन दहशतवाद्यांनी इथं असलेल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीस पेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती देण्यात येते. तर काही माध्यमांकडून मृतांचा आकडा पंचवीस ते अठ्ठावीस असल्याचंही सांगण्यात येतंय. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील दोन पर्यटकांचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तर जखमी पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातीलही काही पर्यटकांचा समावेश असल्याचं सांगितलं जातंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना गोळ्या घातल्याची माहितीही प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली आहे. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गृहमंत्री अमित शहांशी संपर्क करून तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. अमित शहा हे सुद्धा तातडीनं श्रीनगरला रवाना झाले आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं मंगळवारी दुपारी नक्की काय घडलं, हा दहशतवादी हल्ला कसा झाला आणि हा हल्ला करणारी दहशतवादी संघटना आहे काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. जम्मू काश्मीरच्या दक्षिण काश्मीर इथल्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये पहलगाम हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. इथल्या बैसरण व्हॅलीमध्ये मोठमोठी कुरणं आहेत. मिनी स्वित्झर्लंड म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. इथं असलेल्या एका रिसॉर्टमध्ये काही पर्यटक वास्तव्यास होते. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास दोन लष्कराच्या गणवेशात आलेल्या दोन ते तीन दहशतवाद्यांनी या भागातल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या दहशतवाद्यांकडून साधारणपणे चाळीस राऊंड फायर करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळं तिथं असलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यामध्ये आतापर्यंत दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत असून वीस जण जखमी झाल्याचं माध्यमांमध्ये सांगण्यात आलंय. तर पंचवीस ते अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहितीही काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. या हल्ल्याबाबत काही प्रत्यक्षदर्शींनीही माहिती दिली आहे. शिवमोग्गा इथल्या पर्यटक पल्लवी यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही एकोणीस एप्रिलला इथं फिरायला आलो होतो. सुरुवातीचे दोन दिवस सगळं काही व्यवस्थित होतं, पण मंगळवारी दुपारी माझ्या मुलाला काही स्नॅक्स खायचे होते. त्यामुळं माझे पती मंजुनाथ ते स्नॅक आणण्यासाठी दुकानामध्ये गेले. तेव्हा काही वेळानं आम्हाला बंदुकीतून गोळ्या झाडल्याचा आवाज आला. पोलिसांकडून काही टेस्ट घेतल्या जात असतील असं सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं, पण नंतर पळापळा असा पर्यटकांचा एकच गोंधळ आम्हाला ऐकू येऊ लागला. मी बाहेर जाऊन बघितलं तेव्हा माझे पती मंजुनाथ हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले होते. तेव्हा त्यांच्या बाजूला काही दहशतवादी सुद्धा होते. मी आम्हाला दोघांनाही मारायची विनंती त्यांच्याकडे केली. तेव्हा त्यांच्याकडून मोदीजी को बताओ असं मला सांगण्यात आल्याचं पल्लवी यांनी सांगितलंय. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या दहशतवाद्यांकडून सुरुवातीला पर्यटकांना नाव आणि धर्म विचारण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आला. त्यांनी पर्यटकांची ओळखपत्र पाहूनच त्यांच्यावरती हल्ला केला.
दुपारी पहलगाम व्हॅलीमध्ये फिरत असताना अचानक दहशतवादी समोर आले आणि त्यांनी नावं विचारायला सुरुवात केली. त्यानंतर गोळीबार केला असं काही पर्यटकांनी सांगितलं आहे. व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये एका महिलेनं सांगितलंय की मी आणि माझा पती इथं भेळपुरी खात होतो तेव्हा त्यांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. त्यांनी माझ्या नवऱ्यावरती गोळ्या झाडल्या. तुझा नवरा मुस्लिम नाही म्हणून आम्ही त्याला मारल्याचं त्या महिलेनं व्हिडिओमध्ये सांगितलंय. ही महिला आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी रडत बसून राहिल्याचंही विदारक दृश्य काही फोटोजमधून दिसून येतंय. तर आणखी काही व्हिडिओजमध्ये एक महिला आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी रडत रडत मदत मागते. काही जण जखमींना पाणी देत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येतंय. या सगळ्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. मृत आणि जखमी पर्यटकांमध्ये तामिळनाडू, केरळ आणि महाराष्ट्रातील पर्यटकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील चार पर्यटक जखमी झाले असून त्यात माणिक पाटील आणि एस भालचंद्र हे पुण्यातील पर्यटक असल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्रातल्या चार पर्यटकांपैकी दिलीप डिसले आणि अतुल मोने या दोन पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे. दहशतवादी पर्यटकांच्या मोठ्या गटाला लक्ष्य करण्याचा कट रचत होते. गोळीबार केल्यानंतर सर्व दहशतवादी पळून गेले. पर्यटकांना नियोजनबद्ध पद्धतीने टार्गेट केलं असं गुप्तचर संघटनांकडून सांगण्यात आलंय. एका महिला पर्यटकाकडून या घटनेची माहिती जम्मू काश्मीर पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर तातडीनं पोलीस आणि सुरक्षा दलांनी परिसराला वेढा घातला आहे. हेलिकॉप्टरद्वारे परिसरावरती लक्ष ठेवलं जात आहे. जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्याशी बोलून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. तर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही ताबडतोब गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवरून संवाद साधला आहे. त्यानंतर अमित शहांनी दिल्लीमध्ये तातडीची बैठक बोलावली. तसंच ते श्रीनगरला रवाना होणार आहेत. त्यांनी पहलगाममधील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचंही सांगितलं जात आहे. अमित शहा यांनी आय बी प्रमुख, जम्मू काश्मीरचे डी जी, लष्कर आणि सी आर पी एफच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली. या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना आम्ही अजिबात सोडणार नाही, त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असं अमित शहा यांनी ट्विट करत सांगितलंय. जम्मू काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनी भ्याड हल्ला असल्याचं म्हटलंय. तर मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी पर्यटकांवरचा हा हल्ला घृणास्पद असून या अमानुष हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आमच्याकडं शब्द नसल्याचं म्हटलंय. दरम्यान या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तैयबाच्या टी आर एफ म्हणजेच the resistance front या संघटनेकडून घेण्यात आली आहे. आता या संघटनेबद्दल माहिती घेऊ. या संघटनेनं याआधी केलेल्या हल्ल्यामध्ये हिंदू नागरिकांना टार्गेट करून गोळ्या घातलेल्या आहेत. आताच्या हल्ल्यातही हिंदूंना टार्गेट केल्याचंच दिसून येतंय. केंद्रीय गृह मंत्रालयानं जाहीर केलेल्या माहितीनुसार पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला भारत सरकारनं कलम तीनशे सत्तर रद्द केलं. या निर्णयाला विरोध करण्यासाठीच अगदी दोन महिन्यांनी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्येच the resistance front अर्थात टी आर एफ या दहशतवादी संघटनेची स्थापना करण्यात आली. श्रीनगरमध्ये जन्मलेल्या पंचावन्न वर्षीय शेख सज्जाद गुल उर्फ शेख सज्जाद यानं या संघटनेसाठी पुढाकार घेतला होता. तो या संघटनेचा कमांडर आहे. शेख सज्जादच्या म्हणण्यानुसार टी आर एफ ही एक स्थानिकांवर होणाऱ्या दडपशाहीला वाचा फोडण्याचं काम करणारी संघटना आहे. या संघटनेचा आणि पाकिस्तान लष्कर ए तैयबा किंवा हाफिज सईद याच्याशी काही संबंध नाही असं सज्जादचं म्हणणं आहे. पण ही संघटना लष्कर ए तैयबाशी संबंधित असल्याचं बोललं जातंय. सुरुवातीला स्थानिकांना आपल्यावरील होणाऱ्या अन्यायाची वाचा फोडण्यासाठी ही संघटना ऑनलाईन मंच म्हणून काम करत होती. मात्र सहा महिन्यातच या संघटनेनं आपले रंग दाखवले आणि ऑफलाईन येत दहशतवादी कारवाया सुरू केल्या. त्यानंतर टी आर एफच्या संस्थापक शेख सज्जादला भारत सरकारनं दोन हजार बावीसमध्ये दहशतवादी म्हणून घोषित केलं. तसंच नंतर टी आर एफ ही संघटना स्थापन करण्यामागं पाकिस्तानच्या लष्कर ए तैयबा आणि I S आयचा हात आहे. ही संघटना दहशतवादी वाटू नये म्हणून संघटनेला गैर इस्लामिक नाव दिलं असल्याचा दावाही केंद्रीय गृह मंत्रालयाकडून करण्यात आला. दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये वाढत्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून या संघटनेच्या विरोधामध्ये कडक पावलं उचलली गेली. बेकायदेशीर कारवाया प्रतिबंध कायद्याअंतर्गत जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये टी आर एफ या दहशतवादी संघटनेवरती केंद्रीय गृह मंत्रालयानं बंदी घातली आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवरती झालेल्या या हल्ल्यानंतर आता देशभरामधून हळहळ व्यक्त केली जाते. यामध्ये मृतांचा आकडाही वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.